श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा हा सण नऊ एप्रिलला मंगळवारी आहे आणि आपल्याला या दिवशी एका झाडाची एकवीस फुले आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि धनप्राप्तीसाठी एक खास उपाय आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती करायचा आहे. हा उपाय कोणी करायचा आणि कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, अक्षय तृतीया, दसरा या दिवसांना जेवढे महत्त्व आहे तर एवढेच महत्त्व या गुढीपाडव्याच्या दिवसाला सुद्धा आहे. तर अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जर काही उपाय केले तर हे उपाय आपल्याला शुभ फळ देत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा एकवीस फुलांचा उपाय तर हा सुद्धा करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच मराठी नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती होत असते. यावर्षी हा गुढीपाडवा मंगळवारी आलेला आहे, तर हा एक योग जुळून आलेला आहे. आपल्याला माहीत आहे की मंगळवारी आपण आपल्या कुलदेवीची तसेच लक्ष्मी मातेची सुद्धा सेवा करत असतो. धनप्राप्तीसाठी जेव्हा आपण उपाय करतो तर त्यावेळेला आपल्याला माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे आणि तिची सुद्धा आपल्याला पूजा उपासना करायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान करतो त्याप्रमाणेच आपल्याला हे स्नान करायचं आहे. तुम्ही अंगाला उटणे लावू शकता. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडीशी चिमूटभर हळद, गंगाजल तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकू शकतो. यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. तसेच गुढीपाडवा असल्यामुळे या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कडुनिंबाची पाने सुद्धा टाकू शकतो. सूर्योदय होण्यापूर्वीच तुम्ही तुमची देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. म्हणजे सूर्योदय जेव्हा होईल तर त्याबरोबर उगवत्या सूर्याला अर्घ्य देऊन आपल्याला लगेचच गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. गुढीपाडव्याचा संपूर्ण दिवसच शुभ असतो, परंतु आपल्याला सकाळी सूर्य उगवल्यानंतर जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर ही गुढी उभारायची आहे. आणि ही गुढी उभारण्यापूर्वी आपल्याला एका झाडाजवळ जायचं आहे, कारण आपल्याला या उपायासाठी एकवीस फुले लागणार आहेत. तर हे जे झाड आहे तर ते झाड म्हणजे प्रत्येक देवीच्या मंदिरामध्ये देवीच्या पूजेमध्ये या झाडाच्या पानांचा वापर केला जातो. ते म्हणजे कडुनिंबाचे झाड, जे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा कडुनिंबाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. जाताना आपल्याला तांब्याभर पाणी, हळदी कुंकू, नैवेद्यासाठी साखर किंवा खडी साखर आणि तसेच तुम्ही एक दिवासुद्धा घेऊन जायचा आहे. त्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर या दिव्याची वात जी आहे तर ती आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे, कारण आपण याच झाडाची फुले घेऊन येणार आहोत आणि त्याप्रमाणेच आपल्याला हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा आहे, म्हणून वातीची दिशा आवर्जून उत्तरेला करायची आहे.
त्यानंतर आपल्याला या झाडाला तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला अकरा, एकवीस किंवा एकशे आठ प्रदक्षिणा या झाडाला घालायच्या आहेत आणि झाडाला प्रार्थना करायची आहे की आज मी तुझी पाने फुले घेऊन जाणार आहे. लक्ष्मी मातेचं स्मरण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला कडुनिंबाची एक किंवा दोन ढाळी घेऊन घरी यायचं आहे. आता ही ढाळी आणताना त्या ढाळीला पानासोबत फुले असावीत याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. अशीच ढाळी आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. गुढीसाठी काठपदराची साडी तुम्ही वापरायची आहे. तसेच गुढीसाठी आपण जी साडी वापरतो तेव्हा कोणत्या चुका करू नयेत किंवा कोणती साडी आपण चुकूनही वापरू नये, गुढी कशा प्रकारे आपल्याला उभारायची आहे याचे इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तर गुढीपाडव्याचे बरेचसे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, अजूनही जर तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही पाहून घ्या. आता यानंतर घरी आल्यानंतर गुढी उभारल्यानंतर तुम्हाला एक ढाळा या गुढीसाठी कडुनिंबाचा वापरायचा आहे आणि एक ढाळा आपल्याला तसाच ठेवायचा आहे, कारण आपल्याला त्याचा उपाय करायचा आहे. गुढी उभारून झाल्यानंतर देवघरासमोर बसायचा आहे. दिवा जो आहे तर तो ऑलरेडी देवघरामध्ये तुमचा प्रज्वलित असणार आहे. जर तो प्रज्वलित नसेल तर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला स्वतःला आसन घेऊन बसायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि कडुनिंबाची एकवीस पाने आपल्याला घ्यायची आहेत. त्याबरोबरच आपल्याला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, चमच्याभर धने घ्यायचे आहेत आणि त्यानंतर कडुनिंबाचीच एकवीस फुले घ्यायची आहेत. ही जी पाने आहेत तर ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तुमच्याकडे गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्याप्रमाणेच आपल्याला ही जी पाने आहेत तर ती एका तामणामध्ये ठेवायची आहेत आणि ह्या सर्व पानांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर दुसरं एक तामण घ्यायचं आहे. ते तामण घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला ही जी एकवीस पाने आहेत तर ती एकवीस पाने ठेवायची आहेत आणि ह्या प्रत्येक पानावरती एक एक फूल ठेवायचं आहे. म्हणजे एकवीस कडुनिंबाची पाने, त्यासोबत एकवीस कडुनिंबाची फुले आपल्याला ठेवायची आहेत आणि मध्यभागी एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. यानंतर तुम्ही जे चमच्याभर धने घेतलेले आहेत तर ते धने तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि जो तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र येतो तर तो एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि या एक रुपयाच्या नाण्यावरती आपल्याला हे धने ठेवायचे आहेत. तुम्ही एक रुपयाच्या नाण्यावरती हे धने ठेवताना ते धने थोडेसे बाजूला गेले तरीसुद्धा चालतील, काहीही हरकत नाही. यानंतर ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुम्हाला सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एक वेळेला कनकधारा स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे किंवा तुम्ही श्री सुक्तमचे पठण सुद्धा करू शकता. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी प्लेट आहे तर ती अशीच माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, तिने तिचं वास्तव्य आपल्या घरामध्ये कायमचे ठेवावे, आपल्यावरती तिचा आशीर्वाद राहावा म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ही जी पाने आहेत म्हणजे पाने, फुले, एक रुपयाचं नाणं, धने, तर हे साहित्य ठेवलेली जी प्लेट आहे तर ती माता लक्ष्मी समोर आपल्याला तशीच राहू द्यायची आहे. पंधरा ते वीस मिनिटे माता लक्ष्मी समोर राहू द्यायची आहे. आणि या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्हाला जर देवांचे काही स्तोत्र वगैरे म्हणायचे असतील किंवा इतर काही तुमचं देवाचं करायचं असेल तर ते तुम्ही करून घेऊ शकता. आणि यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य बांधायचं आहे, त्याची पोटली तयार करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती माता लक्ष्मीच्या चरणाजवळ तुम्हाला ठेवायची आहे. आणि यानंतर या पोटलीला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि माता लक्ष्मीची सेवा करताना पूजा करताना काही चूकभूल झाली असेल तर क्षमासुद्धा मागायची आहे. आणि यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे तर ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता किंवा तुमचा कॅश बॉक्स असेल तर अशा जागेवरती ही तुम्हाला पोटली ठेवायची आहे आणि ह्या पोटलीला पुन्हा हात लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. वर्षभर ही पोटली याच ठिकाणी ठेवायची आहे. पुढच्या वर्षी तुम्ही जेव्हा हा उपाय कराल तेव्हा यातील बाकीचे साहित्य विसर्जित करा. एक रुपयाचं जे नाणं आहे तर त्यामध्ये आपल्याला अजून एक्स्ट्रा पैसे घालून एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये आपल्याला दक्षिणा स्वरूपात किंवा दान स्वरूपात हे पैसे द्यायचे आहेत. तर असा साधा सोपा उपाय आहे, तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की करू शकता. काही कारणाने जरी तुम्हाला हा उपाय करणे शक्य झाले नाही तरी जेव्हा तुम्ही संध्याकाळी गुढी उतरवणार आहात त्यानंतर गुढीसाठी आपण जो कडुनिंबाचा ढाळा वापरलेला आहे तर त्या कडुनिंबाची एकवीस पाने आणि एकवीस फुले आपल्याला काढायची आहेत आणि ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहेत आणि त्यामध्ये आपल्याला एक रुपया आवर्जून ठेवायचा आहे. तर असा दुसरा एक साधा सोपा उपाय आहे तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. परंतु मी पहिला जो उपाय सांगितलेला आहे तर हा उपाय करताना यातील ज्या वस्तू आहेत तर त्या आपण सिद्ध करणार आहोत, त्यामुळे हा अतिशय प्रभावी उपाय आहे. परंतु जर तो करणे शक्यच नसेल तर तुम्हाला दुसरा एक पर्यायी उपाय या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे.